नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
येवला कोपरगाव रोडवरील नांदेसर रेल्वे गेटजवळ लक्कडकोट पैठणी येथे घरफोडी करणारा आरोपी बारा तासात गजाआड, सर्व मुद्देमाल हस्तगत. येवला शहर पोलिसांची कारवाई. फिर्यादी नामे प्रशांत सुनील लक्कडकोट, वर्ष पंचवीस, व्यवसाय लक्कडकोट पैठणी दुकान, राहणार कानडी गल्ली, येवला, जिल्हा Nashik यांनी फिर्यादवरून त्यांच्या मालकीचे येवला कोपरगाव रोड नांदेसर रेल्वे गेटजवळ लक्कडकोट पैठणी येवला येथील दुकानाची पाठीमागील खिडकी तोडून मागील लाकडी माग कारखान्यात अज्ञात आरोपींनी प्रवेश करून त्यानंतर सदर ठिकाणची बाथरूमची खिडकी तोडून सदर खिडकीस लोखंडी सीडी लावून पैठणीच्या दुकानात प्रवेश करून दुकानातील पंधरा पैठणीचे नग, चार मोबाईल असे एकूण एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा माल घरफोडी चोरी करून चोरून नेलाय. याबाबत फिर्यादी दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी यांची पत्नीने दुकानातील कामगार यांच्यावर संशय व्यक्त केल्याने त्यास ताब्यात घेऊन नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचं नाव शब्बीर कदीर शेख, वय वर्ष सत्तावीस, राहणार नांदगाव रोड, येवला सांगितले असता त्यास घटनेसंदर्भात चौकशी केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु त्यास कौशल्यपूर्वक विचारणा केली असता तेव्हा त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यास गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर आरोपीला न्यायालयात हजर करून पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेला सर्व माल, मोबाईल व डीव्हीआर जप्त करण्यात आलाय. जप्त करण्यात आलेल्या मालाची एकूण किंमत सहा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये आहे. आरोपीस गुन्हा करताना अजून कोणी साथीदार आहे अगर कसे याबाबत तपास चालू आहे. सदरची कारवाई विक्रम देशमाने, पोलीस अधीक्षक Nashik ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या सूचनांप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक डी एम लोखंडे, पोलीस हवालदार मोरे, पोलीस हवालदार हेंबांडे, पोलीस नाईक जगधने, पोलीस नाईक किरण पवार, पोलीस शिपाई मुकेश निकम, पोलीस शिपाई बाबासाहेब पवार, पोलीस शिपाई जनार्दन दळवी, पोलीस शिपाई आव्हाड अशांनी केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी फयाज पठाण, Nashik.